हॅलो नमस्कार, मी भारती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर अस्तरचं ब्लाऊज आपण पूर्ण स्टिच करून म्हणजे दोनही भाग अस्तर आणि मेन ब्लाऊज आपण जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला पूर्ण ब्लाऊज stitching करून घ्यायचं आहे एकदम परफेक्ट आणि फिनिशिंग सहित. तर बघा कशा पद्धतीने आपल्याला stitching करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर फ्रंट आणि कटोरी दोनही भाग बघा अशा पद्धतीने आपल्याला चॉक लावून घ्यायचा आहे, म्हणजे की मार्जिन करून घ्यायचे. आणि बघा जिथून मार्जिन केली त्याच ठिकाणावरून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली शिलाई इकडे तिकडे गेली ना पाहिजे आणि बरोबर प्रॉपर अशी फिटिंग आली पाहिजे. तर बघा आता आपण कटोरी जोडली, जेवढा भाग आपला खाली उरलेला आहे बघा एवढा भाग आपला खाली उरलेला, हीच कटोरी अशी जोडून घ्यायची आणि एवढा भाग उरलेला तो भाग आपल्याला सोडून द्यायचा आणि ही पण कटोरी आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. आणि stitching करताना आपल्याला काय काय लक्ष द्यायचं आहे की आपलं कापड बरोबर दोन्ही भाग असे सेम सारखे आले पाहिजेत आणि जो उरलेला भाग आहे आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि बघा इथून आता आपण एक सिंगल शिलाई केलेली आहे, तर आपल्याला याच्यावर डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा नोकनी थोडं आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे, कारण नोकनी आपण प्रेस केलं तरी प्रॉपर आपली कटोरी व्यवस्थित अशी बसते. तर बघा तर आपण डबल शिलाई करून घेतलेली आहे. बघा नोकणं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आता दोन्ही भागात सारखे असे जोडून घ्यायचे आहेत आणि अर्धा इंच आपल्याला बघा इथून सोडून घ्यायचा आहे आणि सारखे भाग करून घ्यायचे आहेत. इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे, इथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे. तर बघा असा तिरसा चॉक मारून आपल्याला टक्स लावून घ्यायचा आहे. याच्याने काय होतं आपल्या कटोरीची फिनिशिंग खूप छान अशी व्यवस्थित अशी बसते आणि कटोरी पण ब्लाऊज तर बघितलंच आहे तुम्ही ना, मी व्हिडिओ टाकलेला आहे, व्हिडिओ पण बनवलेला आहे, तुम्ही बघितलं पण आहे. खूप छान असा प्रॉपर फिटिंग बसलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कटोरी तयार करून घ्यायची आहे. तर आपण आता याच्यावर सिंगल शिलाईच करून घेतलेली आहे. तर बघा किती छान अशी कटोरी तयार झालेली आहे. तर प्रॉपर अशी आपली फिटिंगसह ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे. तर आपण हा भाग आता कट करून घ्यायचा आणि याच्यावर डबल शिलाई करून घ्यायची. दोन्ही साईडनं आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे, सिंगल शिलाई करून नाही घ्यायची, याच्यावरून डबल शिलाई करून घ्यायची, कारण एक शिलाई असली तर आपली डबल शिलाई एक सपोर्ट असते. तर बघा आता आपली कटोरी तयार झाली. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायचे. तर हा एक्स्ट्राचा भाग आपल्याला सारखा असा कट करून घ्यायचा आहे, जो मागं पुढं निघलेला आहे तो. आणि हा भाग बघा, हा भाग असा जोडून घ्यायचा आणि हा फोल्ड करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. आणि सारखे भाग आपल्याला तीनही असे जोडून घ्यायचे आहेत. आणि आता इथून आपल्याला बरोबर असं तीनही भाग सारखे असे आले पाहिजे, अशी प्रॉपर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इकडे तिकडे न होता कामा नये, जर निघलंच तर आपल्याला प्रॉब्लेम होतो. तर बरोबर सारखे असे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. ह्या भागाला पण आपल्याला तशीच क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. एक्स्ट्राची जर झाली तर कट करून घ्यायची आहे. आणि बघा हा भाग आपल्याला सरळ साईडनं उलट्या भागावरून हा भाग उलटा आणि तो भाग सरळ आणि याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
तर बघा शिलाई करताना आपल्याला प्रॉपर असे तीनही भाग आपले जुळले जो आल्या पाहिजे आणि हा भाग आपल्या कटोरीच्या साईडनं पलटवून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा भाग आपल्याला कटोरीच्या साईडनं म्हणजे जिथे की हुकपट्टी लावत आहोत तर त्या साईडनं आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. कटोरीच्या कंबरपट्टीच्या या साईडनं आलं न पाहिजे. तर बघा आता सारखे असे आपल्याला भाग जोडून घ्यायचे आहेत. तर शिलाईच्या बाहेर म्हणजे शिलाई बरोबर अशी आली पाहिजे प्रॉपर अशी. आणि आपल्याला ही धागे दुगे कट करून घ्यायचे आहेत आणि याच्यावर आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा ह्या आपण जसं की आपण शिलाई केल्याच्या नंतर धागे खूप राहतात, तर आपल्याला शिलाई झाली तर आपल्याला ही कटिंग करून घ्यायची, एक सारखं भाग असं करून घ्यायचे आहे. तर बघा हा भाग मी आता फोल्ड कटिंग म्हणजे करून घेत आहे. जसं की आपला फोल्ड झालेला भाग पूर्ण असं काढून घेतला आणि बघा किती छान असं कटोरी आणि क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. तर बघा हा भाग आपल्याला असं पलटवून घ्यायचा आहे, म्हणजे अंदरच्या साईडनं जो होतं तर पलटवल्यानंतर पूर्ण सरळ आपल्या बघा किती छान असं म्हणजे कुठंही प्लेट आली नाही, कुठंही काही म्हणजे असं परफेक्ट असं आपलं पूर्ण फिनिशिंग सहित पूर्ण प्रॉपर असं आपण स्टिच करून घेतलेलं आहे कटोरीला. तर आता आपल्याला इथून सरळ असं म्हणजे करून घ्यायचं आहे, कारण मागं पुढं होतं आणि दोनही भाग सारखे असे जोडून घ्यायचे आहेत. तर बघा दोनही भाग सारखे आले तर आपल्याला इथं आपल्याला बटनपट्टी तयार करून घ्यायची. ते साधारण 3 इंचाची आपल्याला अशी घ्यायची आहे. आणि बघा इथून लंबाईमध्ये आपल्याला थोडी अशी लांब घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला लहान नाही पडली पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता आपल्याला इथं बघा 1.25 इंचाची 1.5 इंचाची घ्यायची आणि शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला याच्यावर काचपट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा हे काचपट्टी आणि बटनपट्टीचं ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर याच्यावर आपल्याला दापटीप देऊन शिलाई करून घ्यायची आहे. आता हाच भाग आपल्याला अंदरच्या साईडनं फोल्ड करून याच्यावर एक शिलाई बरोबर काटोकाट अशी लावून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला बटनपट्टी लावून घ्यायची आहे. हा भाग आपण फोल्ड करून याच्यावर एक शिलाई करून घ्यायची आहे. बघा हाच भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्यावर शिलाई करून घ्यायची आहे. हा वाला भाग आपल्याला अंदरच्या साईडनं असा पलटवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अंदरच्या साईडनं असा पलटवून घ्यायचा आहे. तर बघा आता आपली काचपट्टी आणि बटनपट्टी दोन्ही जोडून झालेले आहेत. सेम असं सारखं मोजून घ्यायचं आणि गळ्याला आकार द्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही बघा सारखं मोजलं आणि बघा इथून आपल्याला गळ्याला हलका राहून द्यायचा आहे, खूप गळा पण उतरला नाही पाहिजे. तर बघा ह्या साईडनं पण आपल्याला तसंच कट करून घ्यायचा आहे, थोडा हलकासा असा राहून द्यायचा आहे.
तर बघा आता कटोरी तयार झाली. आता आपल्याला छातीचा चौथा भाग 8 इंच मोजून घ्यायचा आहे आणि इथं कट लावून घ्यायची आहे. तसंच ह्या पण साईडनं आपल्याला छातीचा चौथा भाग 8 इंच आणि इथं कट लावून घ्यायचे आणि सारखा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा आता मागच्या भागांना मी पूर्ण पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे, फक्त कटोरी तुम्हाला दाखवण्यासाठी जसे की व्हिडिओ बनवलेला आहे.
आता बघा आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत, तर दोन्ही भाग आपल्याला सारखे असे पाहायचे आहेत खालून वरून.
आणि आपल्याला क्रॉसमध्ये अशी शिलाई करून घ्यायची आहे. शोल्डरच्या साईडनं आपल्याला थोडं डाऊन करायचे आहे आणि इकडे आपल्याला वर करायचे आहे. म्हणजे की आपला शोल्डरचे प्रॉब्लेम असतो, शोल्डर उतरतो, तर त्याच्यासाठी आपल्याला थोडा आपल्याला गळ्याच्या साईडनं इकडं आपल्याला 1.25 इंच गळ्याच्या साईडनं आणि अर्धा इंच आपल्या शोल्डरच्या साईडनं करून घ्यायचे. याच्यानं काय होतं, आपलं डाऊनमध्ये असतो तर आपलं शोल्डर उतरण्याचे चान्स कमी असतात आणि शोल्डर पर उतरत नाही. आता आपल्याला दोन्ही भाग असे सारखे मोजून घ्यायचे, जसं की आपलं कमी जास्त भाग होतो तर कमी जास्त झालं न पाहिजे, तशासाठी आपल्याला दोन्ही भाग सारखे मोजून घ्यायचे आहेत. तर आता बघा आता आपल्याला पूर्ण प्रॉपर असे आपलं शोल्डर जोडून झालेलं आहे. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा बाहीचा मध्य शोल्डरवर जोडून घ्यायचा आहे. कधी पण का करतो आपण, जसं की आपण छातीच्या याच्यावरून आणि मोजून घेतो तर कधी कमी होते कधी जास्त होते. तर आपण जर शोल्डरवरून बाही जोडली तर कधी जर आपल्याला जास्त झाली तर आपण कॉपर इकडं जोड लावू शकतो. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा प्रॉपर अशी आपली बाही जोडून झालेली आहे, कुठेही झोल आणि प्लेट अशी पडलेली नाही आहे. तर बघू शकता तुम्ही. आता तशीच बाही आपल्याला ह्या पण साईडनं जोडून घ्यायची आहे. शोल्डरवर आपल्याला शोल्डरचा जो भाग राहतो तो जो तर आपल्याला तिथून आणि आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. म्हणजे की जो आपला बीचमधला भाग राहतो तो जोडला तर बघा आपल्या दोनही साईडनं सारखे असे भाग येतात, नाही तर कमी जास्त होतो. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर खूप छान अशी बाही जोडून होते आणि बरोबर असं प्रॉपर असं कापड ॲडजस्ट होते. तर बघा कमी जास्त झालं तर फिटिंग पण करून घ्यायची आणि जर जास्त भाग झालं तर आपल्याला कट पण करून घ्यायचा आहे. तर बघा तर प्रॉपर अशी आपले बाही जोडून झालेली आहे. तर बघा दोन्ही भाग आपल्याला सारखे जोडून घ्यायचे आहेत. आणि बघा आता आपल्याला कंबर मोजून घ्यायची आहे. तर इथं 7.75 इंच घेत आहे, म्हणजे 31 इंच पूर्ण कंबर आहे. तर आपण 7.75 चारही भाग केले तर 31ची कंबर येते, 31 कंबर येते. तर बघा मी इथं 7.75 घेत आहे. आता आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. दंड आहे 5 इंच, तर मी इथं 5 इंच घेत आहे. आणि आपल्याला एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन म्हणजे 2 इंच सोडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता इथून आपल्याला इकडे कापड जास्त होत आहे, तो भाग आपल्याला नंतर कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा दोन्ही भाग आपले सारखे असे आलेले आहेत आणि हा एक्स्ट्राचा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे.
तर बघू शकता अशा पद्धतीने. तर आपण सरळ साईडवरून शिलाई केली, आता तोच भाग आपल्याला उलटं करून घ्यायचा आहे. बघा आता उलटं केलं आपण आणि आपण बघा मार्जिन केलेली त्या ठिकाणून जर इकडे तिकडे मार्जिन होत आहे आपली, तर आपल्याला काय करायचं आहे, शिलाईचं म्हणजे मार्जिन केलेली याचं मध्य घ्यायचं आहे. मध्य घेतलं तर बरोबर प्रॉपर अशी येते फिटिंग. आता इथून आपल्याला मुंडा आणि छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे आणि आपला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर दंडघेर आपलं 5 इंच आहे, तर तिथून आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आणि शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्राच्या 2-3 शिलाया करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता असं. तर बघा आता आपल्या 2-3 शिलाया झालेल्या आहेत. आता आपली एका साईडची फिटिंग झालेली आहे, तर दुसऱ्या साईडचीच फिटिंग बाकी आहे. तर बघा आता एका साईडनं आपली बाई प्रॉपर अशी जोडून झालेली आहे, खूप छान अशी फिटिंग झालेली आहे. तर व्हिडिओमध्ये खूप छान असं बघितलेलंच आहे की व्हिडिओमध्ये प्रॉपर असं आपलं ब्लाऊज फिटिंगला बसलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. बघा इथून पण आपल्याला तसंच म्हणजे सरळ साईडवरून आणि आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर उलट्या साईडनं आपण शिलाई केली, हा भाग आपल्याला एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आहे. तर हा भाग आपला जेव्हा आपण अंदरच्या साईडनं शिलाई केली तर हा भाग पूर्ण आपला दबून जातो, म्हणजे की अंदरच्या साईडनं फोल्ड होतो आणि फिनिशिंग खूप छान अशी व्यवस्थित अशी दिसते. तर बघा आता आपल्याला दंडघेर 5 इंच मोजलं आणि आता मुंडा मोजलं आपलं आणि छातीचा चौथा भाग इथून मोजून घ्यायचं. एकदा फिटिंग करत आहोत आपण तर, आणि मग फिटिंग करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला नंतर शिलाई आणि म्हणजे की शिलाई टाईट होतो, अडस होतो, एकदा फिटर प्रॉपर अशी फिटिंग बसली तर आपल्याला प्रॉब्लेम नाही येत. तर बघा 2 शिलाई आपल्याला एक्स्ट्राच्या करून घ्यायच्या शिलाई मार्जिनसाठी. तर बघा आता आपलं ब्लाऊज पूर्ण तयार झालेलं आहे. फिनिशिंग आणि बघा फिनिशिंग सहित आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. खूप छान असं प्रॉपर असं ब्लाऊज पूर्ण स्टिच झालेलं आहे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.